नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांचं आपल्या सर्वांच्या घरात अतिशय थाटामाटात प्रत्येक सार्वजनिक मंडळामध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे. गणपतीच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेशोत्सवाची सुरुवात होते आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे भाविक दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांना वाजत गाजत आपल्या घरी आणतात आणि मनोभावे त्यांची पूजा करत असतात. प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. त्यानंतर या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. तो उपाय कोणता आहे, तसंच तुम्ही गणेश चतुर्थीपासून ते अनंत अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. आपल्याला आपल्या मुलांसाठी एक दिवा आहे जो लावायचा आहे. हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे, तर मुलांवरती जे काही विघ्न येतील, दोष असतील तर ते दोष दूर व्हावेत, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीत त्यांना यश मिळावं, याबरोबरच त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करायचा कसा किंवा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा शेवटपर्यंत म्हणजे, आणि चॅनलवरती नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुम्ही गणपती बाप्पा मोरया असं नक्की लिहा. बघा, गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात, याचा अर्थ तो आपल्या भक्तांच्या मार्गातील सर्व अडचणी दूर करतो. त्यामुळे कोणतेही नवीन कार्य सुरू करताना किंवा शुभ काम करताना गणपती बाप्पांची पूजा केली जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीची पूजा करून केली जाते, त्यामुळे ते काम निर्विघ्नपणे पूर्ण होतं. असं मानलं जातं की गणपती भक्ती केल्यानं घरात सुख समृद्धी आणि शांतता प्रस्थापित होते. त्यामुळे घरामध्ये नेहमी धनलक्ष्मी प्रसन्न राहते. श्री गणेशाची पूजा ही प्रत्येक घरामध्ये केली जाते. गणपतीची पूजा हा हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मांमध्ये केला जातो, जो व्यापक आणि सर्वसमावेशक देवतांचा रूपांतर पोचला जातो. गणपतीला नशीब आणणारा देव मानला जातो, त्यामुळं त्याच्या कृपेने जीवनात यशाची प्राप्ती होते. त्याबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मोठ्या थाटामाटाने मूर्ती घरी आणून आपण घरामधलं वातावरण जे असतं ते आनंदाचं होतं आणि भक्तिभावना श्री गण गणेशाची पूजा केली भक्तिभावाने गणेशाची पूजा केल्यामुळं सर्व धार्मिक कार्य आपलं सुरळीतपणे पार पडतात. त्याचबरोबर प्रत्येक जीवनातील आपले अडथळे जे आहेत प्रत्येकाच्या तर ते दूर होतात, सुखसमृद्धीचा मार्ग मोकळा होतो. अशाच पद्धतीने आपल्याला गणपतीची पूजा जी आहे तर ती घरातील अडचणी, मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायची असते. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो कशासाठी करायचा आहे? बघा, तुमची मुलं खूप अभ्यास करत आहेत, खूप शिक्षण घेत आहेत, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं आहे पण तरीही त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळालेली नसेल किंवा मग बघा अभ्यास करतात पण जे काही अभ्यास केलेला असेल तर ते विसरून जातात. एखादा मुलगा खूप हुशार असतो पण अचानक त्याचा अभ्यासावरून लक्ष विचलित होत असेल किंवा मग त्याच्याबरोबर आपल्याला अशा अडचणी जाणवतात की मुलांमध्ये नकारात्मकताही खूप मोठ्या प्रमाणात असते. मुलं मोठ्यांचं ऐकत नाहीत, आई वडिलांचं ऐकत नाहीत, त्याचबरोबर मोठ्यांचा अपमान करतात, मोठ्यांचा अपमान करतात आणि नातेवाईकांचा सुद्धा अपमान करतात. त्यात यामुळे त्यांच्या जीवनामध्ये संकट, विघ्न जे आहे तर ते चालूच असतात. प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळावं, त्याची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. पण काय होतं, बाहेरचे लोक जे असतात त्यांची नजर आपल्या मुलांना लागते किंवा घरातील जे व्यक्ती असतात, आई वडील असतात, त्यांची देखील नजर मुलांना लागते. मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडपणा होतो. त्याबरोबरच आई वडिलांचं सुद्धा मुलं ऐकत नाही. त्यामुळे आपल्याला मुलांच्या लग्न जमण्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी येतात. मुलांच्या जीवनामध्ये जे ग्रह असतात तर ते त्यांना अशुभ परिणाम देत असतात. कुंडलीमध्ये कुठेतरी दोष द्यायचे तर ते तयार झालेले असतात. तर हे सर्व काही दोष आहेत ना, ते दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी भक्तीने आणि श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तुम्हाला तो मिळ बघायला मिळणार आहे. सर्व मुलांचे विघ्न, संकट, अडचणी दूर होतील. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. त्याचबरोबर जीवनामध्ये त्यांना जे पाहिजे ते त्यांना नक्की मिळेल. बघा, हा उपाय आपण का करतो तर बघा, आपणा आपला मुलगा किंवा आपली मुलगी कुठे बाहेर गेलेली आहे, कोणते कोणती सुखरूप तरी घरी यावी, त्याच्यावरती कोणतं संकट येणार नाही, कोणतं विघ्न येणार नाही हे आपल्याला माहीत नसतं. पण ते विघ्नाचं संकट त्यांच्यापर्यंत येऊ नये यासाठी नक्कीच आपण काहीतरी प्रयत्न किंवा काहीतरी उपाय जे आहेत ते करू शकतो. आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जे पृथ्वी तलावरती गणेश तत्व असणार आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहेत. आणि या तत्वामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. हा उपाय तुम्ही कोणत्याही वयाच्या मुलासाठी, मुलींसाठी करू शकता. घरामध्ये सुतक, पिरियड्स असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. दिवा हा फक्त बुद्धीच्या, ज्ञानाच्या आणि त्यागाचा प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळं घरातील सकारात्मकताही वाढते आणि जीवनातील अंधार हा कमी होतो. तेव्हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम हा दिवा करत असतो. आपल्या मुलांचंही अंधारातून प्रकाशाकडे आपल्या मुलांनाही घ्यायचं असेल तर तुम्हाला हा उपाय निश्चितच करायचा आहे. बघा, काही अडचण नाही आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे हळद, दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद किंवा दुर्वा टाकून द्यायच्या. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय कर करू करू शकता. तर ए एक तर तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी केला तरीही चालेल. आता सर्वात प्रथम आपल्या रोजचे घरातील जे देवपूजा असते ना, तर ती करून घ्यायची. आपल्या देवघरामध्ये तुम्हाला जी गणेशाची मूर्ती असते ती मूर्ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्यानं अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही अभिषेक करू शकता. हे जे पाणी आहे त्याचं तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे ते पाणी. आणि त्यामुळं काय यामुळे काय होतं तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. गणपतीची मूर्ती याच्यानंतर जागेवर ठेवायची, स्वच्छ पुसून गणपतीच्या मूर्तीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तो जो उपाय आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा आहे घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा मग इतर कोणत्याही धातूची पंती घेऊ शकता किंवा दिवा घेऊ शकता. एका प्लेटमध्ये घ्यायची, थोडीशी हळद घ्यायची, हळदीमध्ये पाणी मिक्स करून संपूर्ण त्या प्लेटला तुम्हाला हळद जी आहे ती लावून घ्यायची आहे. त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदचं लेपन करायचं म्हणजे हळद लावून घ्यायची. आता हा दिवा संपूर्णपणे स्वच्छ असावा, कुठे खराब झालेला, तुटलेला, फुटलेला नसावा. नंतर त्यानंतर त्या प्लेटमध्ये मूठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावे, कुठेही खराब झालेले, तुटलेले, फुटलेले तांदूळ नको. त्या तांदळात सुद्धा तुम्हाला लाल किंवा पिवळं म्हणजे हळद कुंकवाच्या साहाय्याने एक स्वस्तिक करून घ्यायचं आहे आणि ते तांदूळ त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आता या तांदळाच्या वरती तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. आता दिव्यामध्ये वात जे लावणार आहोत ती कलावा लावायची आहे, म्हणजे लाल रंगाची वात असते ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर ते तुम्हाला त्या दिव्यात घालायचं आहे. त्या माध्यमातून मुलांचं रक्षण होत असतं. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि दिवा हा प्रज्वलित करायचा आहे देवघरासमोर. या दिव्यामध्ये तुम्हाला काळी मिरी टाकायची आहे, एक कापराची वडी टाकायची आणि थोडीशी पिवळी मोहरी असते ती घालायची आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण साहित्य घालायचं आणि त्यानंतर हा दिवा देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. किंवा मूर्तीची तुम्ही प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरामध्ये केलेली असेल, गणपती बाप्पा बसवले असतील तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तो ठेवू शकता. यानंतर दिव्याला नमस्कार करायचा, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि तिथे बसून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षचं एकदा पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला संकटमोचन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक माळ तुम्हाला ओम गंगणपते नमहा या मंत्राची करायची आहे. या तीन सेवा तिथे तुम्हाला बसून करायच्या आहेत. तर तुम्ही गुगलवरती किंवा मोबाईलवरती लावून दिलं आणि ऐकलं तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलांना गणपती बाप्पांचा नमस्कार करायला सांगायचा आहे आणि हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला असेल तर ते निर्माल्यात टाकायचा दिवा तो. आणि जी प्लेट आहे, प्लेटमधले जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे किंवा खाऊ घालायचे. दिवा आणि प्लेटमध्ये स्वच्छ धुवून घरामध्ये तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तो नक्कीच होईल. मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा.